राणी बसली. राकुळीला नेले नाही. राकुळीला नेले नाही का राणीला?
3:30 वाजताच आणून सोडलंय मम्मी.
कधी नेलती?
आता सकाळी 12-1 वाजता नेली, 3:30.
होय, असू दे. राणी, राणी, छोटुकली बच्ची, तू का बसली अशी? हो लानी मावशी, खाऊ देऊ का तुम्हाला? चला, मी खाऊ देते. आणू का गवत? <laughs> लहान बाई, तुम्हाला गवत पाहिजे का? सांगा ना, गवत आणाले. हा रान हो हो रान रान बाय, माझी लहान बाय हाय. नाही गवत द्या ग, कुणीतरी गवत द्या. अ रानबाई, राणी गव ए आरती.
तुला पाहिजे का वडापाव? तुला पाहिजे का वडापाव?
नको मला, तुम्ही चौघांनाच आणलाय. मला हे आपलं राणीला गवत आणखी मी म्हणते.
अगं मांदळा टाकलाय आल्यापासून 5, 6, 10 पेंड्या.
10 जरी झाले असलं तर ती उभा राहिली ना, मुठभर टाके आता.
माझ्या हातात वडापाव आहे, ती खाती.
बर चला, आपण आणू. ही लागले ते ही करायला.
मित्रांनो, बहिणींनो,
कसला राडा केलाय ग हिथं?
राणीनं.
राणीनं केलाय होय.
राणी घुसलेली तिथं.
तो कशी बघती, तो कशी बघती, तो कशी बघती, बघितलं का?
वडापाव खायला या.
बघितलं का कशी बघते? तिच्यासाठीच आणले गवत. धडधडाच घरात घुसत असती ती.
दरवाजा मोकळाच आहे की. वडापाव खायला या रे.
खावा खावा, तुम्हीच खावा वडापाव. हा रान हो रान हो.
नंबर आहे.
कसं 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 रान हो खायला पाहिजे हो लहान बाई तुम्हाला. थांबा देतो. हा घ्या. बघ बाया, सगळीकडे इसकाटून टाकती आणि खाती या. परत परत गोळा करून खाती राणा. तिचं पोट जरी भरलं तरी मन भरतच नाही राणीचं. नाही नेलती वाटतं की. हा
नेलती 2 तासासाठी ते आड्यावानी केलंय.
असू द्या. शंभू कुठे गेलाय ग? आता मनू आले, बघू मनू काय करते. मनीषा, मनू बाला, या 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 मनु.
मजा इकडे.
नाही नाही सर, काय थांबते, माझ्याकडे यायला लागली. मनीषा माझ्याकडे येत नाही. आई म्हणली असते ना तर लगेच आईकडे आले असते. ए मनु या.
म्हणे नाही, तिला बांधून ठेवलंय मी वडापावच्या ह्याच्यात.
मनीषा ये ना ग प्लीज. मनु बाला, मनुच्या. आता बघा, मी तिला दूध पियंगे म्हणल्यावर बघा कशी येते. आता मी एवढ्या हाका मारले ते आले नाही, पण तिला दूध पियंगे म्हणल्यावर कशी येते. दूध पियंगे धमचिंग टिम तडंग टंग, दूध पियंगे हम तो दूध पियंगे, मंगरी तलैया में दूध पियंगे. <laughs> बघितलं का? का माहित आहे का, तर ते एकदम लहान असताना पिल्लू होतं बारकं छोटंसं, तेव्हा तिला आणली होती आणि तेव्हा तिला मी गाणं म्हणायचे असे.
Don't camera there for I am.
तिला ते गाणं म्हणून मी दूध ठेवायची, ती तिला सवय लागली. आता बघा परत फिरून, दूध पियेंगे हम तो दूध पियेंगे, मंगरी तलैया में दूध पियेंगे. म्हणा आय तुला दूध दूध प्यायची का दूध? बाई मग काय आणायचं? काय काय म्हणा लावू दे, मी नाही बोलत तुला. <laughs> बलाची ती बोलती. चला राणाबाई, खावा आता निवांतपणे बसून. काय टाकू द्या तुमच्या व्हिडिओला कॅप्शन? हा
चालते की.
होय व रानूबाई.
चालते किती
चला बाया, राणीला आता बघा की 2 दिवस राखोळ्याला नेलं नाही तर भाकाळ्या ना भाकाळ्या तिच्या आतमध्ये गेले ते दिसल्या का?
काय नाही वाटतं काय गिळत नाही त्या.
चला एवढा बघा व्हिडिओ. आता उद्याचा व्हिडिओ आज रेकॉर्डिंग करून ठेवते आणि उद्या पाठवते. तोपर्यंत हे तरी बघा. बाय.